बातमी अमरावतीमधून. अमरावतीतील सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची धिंड काढल्याच्या प्रकरणी रेहट्याखेडा गावातून पुरुष गावाबाहेर निघून गेले. जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांनी वृद्धेच्या घरी भेट दिली. पोलिसांकडून आरोपींची धरपकड सुरू आहे. पाच आरोपींना बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर प्रशासनातर्फे आज गावात ग्रामसभा आयोजित करण्यात आली आहे. जादूटोणाच्या संशयातून ही धिंड काढण्यात आली होती. त्यामुळे पोलिसांकडून आता आरोपींची धरपकड सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अमरावतीतील सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची धिंड काढल्याच्या प्रकरणी रेहट्याखेड्या गावातून पुरुष गावाबाहेर निघून गेले. जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांनी वृद्धेच्या घरी भेट देखील दिली आहे. तर पोलिसांकडून या आरोपींची धरपकड सध्या सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, या सर्व प्रकरणी आता पाच आरोपींना बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच, खरं तर अमरावतीच्या मेळघाटमध्ये या रेहटाखेडा गावामध्ये सत्याहत्तर वर्षीय महिलेची जी आहे त्या गावातून धिंड काढण्यात आली होती. या प्रकरणात जर बघितलं तर काल जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या गावात जाऊन या महिलेला भेट देखील दिली आणि आणि पाच आरोपींना न्यायालयाने बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आणि या सगळ्या प्रकरणानंतर गावात जर बघितलं तर पोलिसांकडून धरपकड मोहीम सुरू असल्या कारणानं गावातील पोलिसांचा पोलिसांचा जर प्रमाण बघितलं बघितलं फार अत्यंत कमी आहे. पुरुष जे आहे ते अक्षरशः गाव सोडून गेले आहे आणि संपूर्ण गावामध्ये या पोलिसांमुळे एक दहशतीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर यामध्ये गावातील पोलीस पाटील हा मुख्य आरोपी असल्या कारणानं त्याच्यावर देखील निलंबनाची कारवाई या ठिकाणी होऊ शकते. आतापर्यंत पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून अजूनही ते पकड सत्र जे आहे ते सुरू आहे. त्यामुळे गावातील पोलीस पुरुष जे आहे ते गावाच्या बाहेर पडून गेले असं चित्र या ठिकाणी निर्माण झालं. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे आता या पोलीस पाटलावरती त्याचबरोबर या बाकीच्या पाच आरोपींवरती काय कारवाई होणार, पुढे काय सुनावणी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.